आमची गाय आले, तिने पाडा घात घातला नाही तर आमचा हा चिका चिक्याचा दूध सगळा तो आम्ही खरवस बनवतोय.
हम्म.
हा दूध आहे, हा पण दूध आहे फ्रीजमध्ये ठेवलेला, आणि हा गूळ आहे दोन, हा खोबरा आहे, ही वेलची आहे.
बर्फ झालाय तो. हा.
आम्ही असा खरवस बनवतोय.
तो बघा केवढा एवढा सगळा चिक्याचं दूध आहे खरवस. आता आत्ताच हा उतरून ठेवलेला आहे आणि हा गॅसवरती ठेवलेला आहे, तो डबल आम्ही ह्याच्यावरती ठेवला चांगला व्हायला.
पूर्ण झालाय गरम चुलीवर,
हा बघा असा झाला आणि केवढा टोप आहे बघा.
चुलीवरचा बघा कसा.
कौला.
मलाई खायला या सगळ्यांनी.
आणि हा एवढा तांब, एवढे दोन तांबे, हे दोन तांबे काय पाणी भेटला आणि हे एवढी मलाई भेटली.
आणि दोन तांबे भरलेत आमचे पाणी शाळेचा. ही मलाई आहे.
या सगळ्यांनी आता खायला.
<laughs> उतू बघा घसरली आहे, तुटून पडले आहे मलाईवर.
मस्त
मस्त लागतं ना.
एक नंबर टेस्टी. पाणी
मी ह्या घरचा माली माली आहे.
मालक माले
काय यांना जो पाहिजे तो मी देतो.
माले
मी मी या घरचा माली आहे बोलतात.
म्हणजे माले म्हणजे अडीचा माले.
हो, कसं आहे?
मस्त आहे, लय भारी.
टेस्टी लागते ना?
आमची गाय आले, तिने पाडा घात घातला नाही, तर आमचा हा चिका चिक्याचा दूध सगळा तो आम्ही खरवस बनवतोय.
हम्म.
हा दूध आहे, हा पण दूध आहे फ्रीजमध्ये ठेवलेला, आणि हा गूळ आहे दोन, हा खोबरा आहे, ही वेलची आहे.
बर्फ झालाय तो. हम्म.
आम्ही असा खरवस बनवतोय.
टोप बघा केवढा एवढा सगळा चिक्याचं दूध आहे.
हम्म.
खरवस बनवायचा याचा.
हम्म.
तर ह्याच्यामध्ये पहिला गूळ मिक्स करून घ्यायचा आहे, बारीक केलेला गूळ आहे. तर हा बारीक करून घेतलेला गूळ आहे तो आम्ही ह्याच्यात टाकतोय, म्हणजे या दुधात चिक्याच्या. हा टोप चुलीवरती ठेवायचा आहे. दोन हा दोन तीन किलो गूळ आहे, दूध पण जास्त आहे ना. आणि दोन नारळ घेतलेत आणि वेलची पूड आहे बारीक करून घेतलेली. असं सगळं टाकून त्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. तर असं हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी. तो गूळ पूर्ण वितळला पाहिजे दुधामध्ये. तर मी पण थोडीशी हेल्प करते गूळ फोडायला. तो वितळला पाहिजे ना, नाहीतर खालीच राहील आणि वरती होईल पच्चा. असंच होतं ना.
हम्म. असंच खाली वेल राहते आणि कच्चा होतो.
हम्म. तर आम्ही बनवून झाल्यावरती तुम्ही खायला या सगळ्यांनी खरवस. तर ह्याच्यामध्ये आता खोबरं, वेलची आणि गूळ आम्ही मिक्स करून ठेवलंय आणि ते आता चुलीवरती ठेवू.
ह्या आता ह्याच्यात टाक. हा हे आता आमचे सगळं कंप्लीट झालं आहे.
हम्म.
आता आम्ही चुलीवर ठेवलेला तर झाला ना का आम्ही तुम्हाला दाखवू.
<laughs> हा एक टोप गॅसवरती ठेवणार आहोत आणि हा एक इकडे चुलीवरती ठेवलाय.
गॅसवर ठेवणार.
हा बघा कसा मस्तपैकी चुलीवरती होतं एकदम तयार. रेडी रेडी झाला की आम्ही दाखवू. रेडी झाला की दाखवते मस्तपैकी. आता फ्राय फ्राय नाही होईल चुलीवरती. आणि हा गूळ त्याच्यात टाकायचा वाटतं. आणि ही राख लावलेली आहे, तो टोप करपायला नको म्हणून. आता होईल तो. हेच तो पण जाम पेटते. आता आत्ताच हा उतरून ठेवलेला आहे आणि हा गॅसवरती ठेवलेला आहे, तो डबल आम्ही ह्याच्यावरती ठेवला चांगला व्हायला.
पूर्ण झालाय. बरोबर चुलीवर
हा बघा असा झाला आणि केवढा टोप आहे बघा.
चुलीवरचा बघा कसा.
सगळ्यांनी या खायला ना, सगळ्यांनी या.
हम्म.
मस्त झालं एकदम.
कौला म्हणजे खरवस.
आमच्याकडे याला कल काय कौला पण बोलतात, आ, खरवसला कौला पण बोलतात, कारण की तो कवळ्या दुधाचा असतो म्हणून.
हा, खरवसला कौला.
खरवस केला होता, तुम्हाला दाखवली होती रेसिपी. आता आम्ही खातो आहोत, तुम्ही सगळ्यांनी खायला या. कवला कवला पण बोलतात, खरवस पण बोलतात. सगळ्यांनी हा खरवस खायला या.
तर मी पण खाते, टेस्ट केला, मस्त झालं एकदम, भारी आहे. या सगळ्यांनी खायला. आणि रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर ट्राय करा तुमच्या घरी. आणि Video आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट तर कराच करा कवल्याच्या रेसिपीवरती, म्हणजे खरवसच्या. तर तोपर्यंत बाय बाय.
बाय.